म्हणजे मोदींची गॅरंटी आहे.
हो, शंभर टक्के. ते म्हणतात जो राम को लाएंगे हम उनको लाएंगे, असं आहे.
मी मध्ये लॉकडाऊन नंतर गेलतो चार पाच महिने पुण्याला. इथं जॉब आहेत पण परवडत नाही आपल्याला, सगळं रूम भाडं वगैरे.
सोलापूर म्हणजे काय स्मार्ट झालं तुम्ही सांगा. ते स्मार्ट सिटीचं ते एक रंगभवनला काम झालंय, ते तिथले लाइटिंग सुद्धा ते चालू नाही अजूनपर्यंत.
सोलापूरला मॅम I T park पाहिजे, कारण की इथं नोकरींची कमी आहे म्हणून पुणे मुंबईला जातात.
गल्लीबोळमध्ये रोड नव्हता, आता सिमेंट रोड झालाय. रोड रोड उठला की सकाळी गटरमुळे भांडणं, पाणीमुळे भांडणं, आता सगळं ते बंद झालंय.
कोण निवडून येईल असं वाटतं?
माझ्या मते ram satpute यांना यायला पाहिजे त्यांनी, आम्ही त्यांना हे करतो.
दहा वर्षात या भाजप सरकारने काय केलंय? बेरोजगारी वाढवली.
कसं आता सोशल मीडिया आलाय, सगळं कळतंय. Instagramवर सगळे त्यांचेच व्हिडिओ असतात चालू.
गॅरंटी शंभर टक्के आहे, एकशे एक टक्के गॅरंटी आहे आम्हाला.
नमस्कार, Smart Solapurkar या डिजिटल मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लोकसभा निवडणूक आहे आणि काँग्रेस पक्षातर्फे praniti shinde हे रिंगणात आहेत आणि भाजपातर्फे रामभाऊ सातपुते हे रिंगणात आहेत. आपल्याला माहीतच आहे. याच अनुषंगाने मी कंबर तलाव परिसरात आलेली आहे. गेल्या तीन चार दिवसापूर्वी मोदीजी आले होते, उद्धव ठाकरे आले होते. त्याच अनुषंगाने नागरिकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन होत आहे का, निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांना काय वाटतंय, एकंदर एकंदरीतच आपण याविषयी चर्चा करणार एकंदरीतच याविषयी आपण चर्चा करणार आहोत. चला तर, नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
मोहम्मद पठाण.
राहायला कुठे? इथे
विजापूर नाका यतीमखान्यापाशी.
आता इलेक्शन आहे, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
इलेक्शनमध्ये प्रणित सुशीलकुमार शिंदे यांनीच निवडून येणार.
त्यांनी विकास केलाय का?
पंधरा वर्ष आमदारकी असल्यामुळे मत शहरमध्ये मध्ये त्यांचा विकास असल्यामुळे त्यांना उमेदवार मिळाले ना. दहा वर्षात या भाजप सरकारने काय केलंय? बेरोजगारी वाढवली, देश पूर्ण कर्जात बुडवला आहे नेऊन.
मोदी की गॅरंटी म्हणतात ते कितपत खरं आहे?
ते बोगसी गॅरंटी आहे, बोगस गॅरंटी ती बोगस.
जुमला दुसरा काय नाही.
हा, लोकांना फक्त येड्यात काढायचे धंदे आहेत भाजपचे, बाकीचं काय सो नाही. हिंदू मुस्लिम करून तेढ निर्माण करायची आणि यांची बा पोळी भाजून घ्यायचं काम आहे भाजपचं.
आता हे दोन टर्म भाजपच होते, कितपत विकास झालाय का? का झालाच नाही?
काय विकास? शरद बनसोडे होते, त्यांना कोण ओळखत नाही. महाराज होते, महाराज तर पाच वर्ष मठातच बसले, कधी पार्लमेंटमध्ये कोणी जनतेचा आवाज उचलला महाराजांनी?
खासदारला बघितले नाही, दहा वर पाच वर्ष झाले, काय बघितले नाही खासदारला.
नव्वद टक्के जनता महाराजला ओळखत सुद्धा नाही. आणि आता दुसरा आणला ती उपरा उमेदवार आणून ठेवला आमच्यावर, ते बी जातीवाद उमेदवार. हिंदू मुस्लिम भांडणं आताच लावायला त्यांनी, खासदार झाल्यावर काय काय करतात काय माहित.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की प्रणिती ते ग्राउंड लेवल पर्यंत जाऊन त्यांचा विकास साधण्याचा प्रयत्न करतात?
हा, करणार त्यांनी प्रयत्न करते.
विकासाच्या जोरावर त्यांना तिकीट मिळाले ना.
तुमचं नाव सांगा.
मी जुबेर शेख. आता ब- खासदारकीला तर ताईच येणार आहे, कारण की जे भाजपचा उमेदवार आहे ते सरासरी जाती स्पीड म्हणजे जातीवादच बोलतात, दुसरा त्यांच्याकडे मुद्दाच नाही काय बोलायचा. आणि काय बोललं तर जातबद्दल आणि कामाचा मुद्दा बोलतच नाही त्याने. काय ते जातीवाद झालाय, मस्जिदमध्ये फतवे देतात, एक असा बोलायचं त्यांचं चुकीचं आहे.
म्हणजे विकासाचं बोलतच नाहीत कोणी.
विकासाचं बोलतच नाही. आणि दहा वर झाले बीजेपीचा खासदार आहे, आजपर्यंत यांना कायच सुद्धा काम झालं म्हणजे कायच सुद्धा काम झालं नाही सिटीमध्ये. ग्रामीणमध्ये तर थोडं द- दिसलं पण नसेल त्याने, आणि सिटीमध्ये तर काय कामच झाले नाही काय पण.
स्मार्ट सोलापूर म्हणतो आपण, पण काम झालंय का स्मार्ट असं झालंय?
स्मार्ट सोलापूर म्हणजे काय स्मार्ट झालं तुम्ही सांगा. ते स्मार्ट सिटीचं ते एक अं, रंगभवनला काम झालंय, ते तिथले लाइटिंग सुद्धा ते चालू नाही अजूनपर्यंत. कशाचं काम झालं माणसा? रोजगार नाही, काय नाही.
पाणी किती दिवसाआड येतं तुमच्याकडे?
दहा दिवसात एकदा येते पाणी.
मग म्हणू शकतो का आपण स्मार्ट सोलापूर म्हणून?
नाही नाही नाही, अजिबात नाही. पाणीचे एवढं तुटलं येतं की पाणी येतच नाही, दहा दिवसानंतर येतं. ते पण आहे ना, अं, दोन अडीच तास पाणी असतंय, ते पण मोटर लावले लावल्याशिवाय पाणीच येत नाही. मग कसं अं, हे खासदार अं, दहा वर्ष असले, काय काय आपलं काय झालंच नाही ना, पाणीचं सॉल्व झालं नाही. आणि खड्डे एवढे आहे जे गाडी चालवता येत नाही पब्लिकला आपल्या.
दादा, तुझं नाव काय आहे?
ओंकार महादेव बगले.
हं, राहायला कुठे?
राहायला मी बाळ्याला आहे.
बरं. तू काय एज्युकेशन शिक्षण कर?
हा, Education B S C first year.
First year. कोणत्या कॉलेजमध्ये?
मी संगमेश्वरला.
सोलापूरचा विकास झालाय का एज्युकेशनच्या विषयी?
जे एज्युकेशनच्या विषयी काय वाटत नाही मग, कारण की हा, मध्याला तर काय वाटत नाही.
म्हणजे सगळे विद्यार्थी अं, शिकून तिकडे नोकरी धंद्यासाठी पुण्या मुंबईला जातात, हे कितपत योग्य आहे?
हा, पुणे मुंबई.
म्हणजे सोलापूर ओसाड पडतंय आपलं, फक्त ज्येष्ठ मंडळी राहिले असं वाटतंय का तुला?
सोलापूरला मॅम I T park पाहिजे, कारण की इथं नोकरींची कमी आहे म्हणून सो- पुणे मुंबईला जातात लोक. सोलापूरला तर लागणारच ना, कारण की इथले विद्यार्थी सगळे तिकडे जातात, हायर एज्युकेशनला बी तिकडे जातात सगळे.
पण ते जायला नाही पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे?
यासाठी I T park तर राहणार लागेल सोलापूरला, कामधंदे, उद्योग.
आता अं, निवडणूक आहे, सात तारखेला मतदान आहे, मतदान करतो तू?
हा, मतदान आहे की माझं वोटर I D.
कोण येईल असं वाटतं तुला?
याबरी ram satpute
का बरं असं वाटतंय?
बीजेपी, कारण की त्यांनी प्रणिती ते अगोदर धरणं आहेत ना मध्याला, त्यांच्या जागी त्यांनी आले की नवीन कोणतर असं आल्यावानी वाटतंय.
म्हणजे ते काम करतील असं वाटतं तुला?
वाटतंय. बीजेपी आहेत म्हणल्यावर मग अं, वाटणारच.
आता तू ज्या भागात राहतो तिथे सगळे विकास सुविधा आहेत का?
तिथं सध्या मॅम चालू आहे ती विकास सुविधा सगळं.
म्हणजे कासवाच्या गतीने चालू आहे का?
हा, कासवाच्या गतीने चालू आहे.
तरी पण म्हणतो तू बी, अं, सातपुते सर,
पण तरी त्यांनी आल्यावर कसं जरा चेंजेस होईल ना नवीन काय तर.
म्हणजे तुला होप्स आहेत त्यांच्याकडून.
हा, होप्स आहेत त्यांच्यावर.
काका नाव सांगा आधी तुमचं.
नागेश नागेश अंबादास खाकी.
कोण येईल असं वाटतं या निवडणुकीत?
येतं बीजेपी येतं शंभर टक्के, आम्हाला तर खात्री आहे. कारण की कसं त्याने चांगलं केलेलं आहे. एवढं दिवस पेंडिंग पडलेलं होतं का, कारण सगळं पेंडिंग पडलं होतं, काम चांगलं केलं ना. मग काम चांगला करणारा चांगला माणूस त्याला चांगला ओळखतं. ज्याने वाईट केलं तर त्याने वाईट, आता वाईट केलेलं तर आम्ही चांगला करणाऱ्या म्हणजे गॅरंटी काय आहे? करताय देतात का कोणता गॅरंटी? मग आता एवढं वर्ष मोदीने ते सगळं साथ दिलं आहे, सगळं चलो गरीब लोकांना, गोरगरीब लोकांना मदत केलं आहे, ज्यांचा ओएस होता त्यांना चांगला केलं आहे. मग आता आता काय याला यांना आता काँग्रेस आम्ही चांगला करणार म्हणता काय गॅरंटी? साठ वर्षाने गॅरंटीच नाही आहे. मग आता आता गॅरंटी देऊ शकता का तुम्ही? आज जे राहिलेलं माणसाला गॅरंटी नाही, उद्याच्याला गॅरंटी काय आहे ते आम्हाला सांगा ना. आता ग गल्लीबोळमध्ये गल्लीबोळमध्ये रोड नव्हतं, आता मी तर बघतो गल्लीबोळमध्ये रोड नव्हता, आता सिमेंट रोड झाला आहे. रोड रोड उठला की सकाळी गटरमुळं भांडणा, पाणीमुळं भांडणं, आता सगळं ते बंद झालं आहे. मग आता आम्हाला ते ज्यांना आम्हाला मत पाहिजे त्यांना आम्ही बघून घालणार ना.
पण आता पाणी तर सहा दिवसाला, कधी कधी आठ दिवसाला येत आहे.
येत आहे सहा दिवसाला नाही आठ दिवसाला पण पाणी येऊ शकतं, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. कसं म्हणजे हे लोकसंख्या वाढणारच, मग पाणी पाणी पुरा पुरायला पाहिजे ना. आता लोकसंख्या काय कमी आहे का? लोक लोकसंख्या तर जास्त आहे. लोकसंख्या जसं वाढतं तसं लोकसंख्या कमी पडणार, माणसाला किती पण असू दे. आता माणसाचा दहा हजार रुपये कमवतोय तर माणसाचा पंधरा हजार पगार अपेक्षा असतो, मग त्याला परवडता करता नाही तर नाही ना. मग त्याच्यामध्ये काय
परवा मोदीजी आले होते, गेला होतात का सभेला तुम्ही?
नाही, आम्ही गेले नाही होतो, आम्ही गेले नाही. कशाला खोटं बोलायचं, आपण गेले नाही.
आता मतदान आहे सात तारखेला, तुम्ही लोकांना काय सांगाल मतदान करा?
नाही, कसं ज्यांचा मनाव आहे त्यांना मतदान करेन, त्यांच्या आपले त्यांच्या मनाचं गोष्ट आहे त्यांनी करेल. आपण लोकांच्या मनाचं कशाला बोलायचं, आपलं जे मन आहे आपण जे करू शकता. आणि कारण कशाला माहीत आहे का, जे आपण मतदान करतो हक्काने, जे मतदान आम्ही हक्काने करतो, जे निवडून येतं ना ते गोर गरिबांचं जाणीव जो ठेवून काम कर करायला पाहिजे. काय आता आमच्या मताने हाकून निवडून येत आहे, संपला यांचा विषय संपला, पाच वर्षांचा परत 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 बघायचा नको, असं आहे का नाही? मला सांगा, आता आपण मतदान केलं, मतदान मत तर विचारायला हक्काने येते ती मतदान त्यांनी तसं केलंय आणि असं केलंय, भांडण करायला येते, ते सगळं येते, बरोबर आहे का नाही?
पण काही लोक आमिषाला बळी पडून अं, मतदान करतात, हे कितपत योग्य तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
तेच म्हणतो ना. काय
म्हणजे कोणी म्हणलं याला मतदान करा, त्याला मतदान करा,
नाही नाही, आम आमचं मा माझा कसं माहिती का, मी आम्ही कोणाचं ऐकत नाही. आम्हाला ज्यांना मत द्यायचं त्यांना देतो, पण आम्ही ज्यांना मत दिलं त्यांनी निवडून त्यांनी ते आमचं काम करायला पाहिजे ना.
तेच योग्य आहे ना.
तुम्ही कुठल्या एरियात राहायला?
आम्ही लीलामनगर राहतो.
कोण आता आमदार?
हां, तिथं आमचा नगरसेवक तर आहे ते श्रीनिवास कर्ले आहे.
आमदार भाजप.
हां, भाजप.
यावेळेला खासदार सोलापूरचं
आता त्यांनीच आलं येते, भाजप येते.
मोदी की गॅरंटी आहे का?
गॅरंटी शंभर टक्के आहे, एकशे एक टक्के गॅरंटी आहे आम्हाला.
नाव सांगा आणि राहायला कुठे सांगा.
माझं नाव यल्लाप्पा हुसेनी जंपले, मी लष्करमध्ये राहतो.
मतदान करता का?
मतदान करतो की.
हा, कोण येईल असं वाटतं आता निवडणुकीत?
आता ते तर सांगू शकत नाही.
लष्कर सुधारले का मग आता?
हा, सुधारलंय.
हं, रस्ते वगैरे झाले तिथले?
हा, झालं.
सोलापूर सुधारलं असं वाटतं का नाही?
वाढतंय सोलापूर सुधारल्यासारखं.
हं. किती वर्षापासून आहे तुम्ही सोलापुरात?
आम्ही आता साठ वर्ष होत आले. आमचे आई वडील पण इथंच होते.
आता आधीच सोलापूर आणि आताच काय फरक वाटतो का नाही तुम्हाला?
हा, फरक वाढतेला आहे.
चांगला झालाय का विकास?
हा, चांगलं झालं.
काय काय बदल झाले?
थोडे रस्ते झाले, थोडे घरं झाले आणि आम्हाला पण घरं दारं बांधून दिले.
कोण दिलं बांधून, कोण दिलं घर?
हे आमच्या इथं आवास होता ते रमाबाई.
माझं नाव प्रकाश गायकवाड. मी इथे सोलापूरचंच आहे. कामानिमित्त पण मुंबईला असतो. माझं येणं जाणं इकडे सोलापूरला होतं. नाही असं.
झालाय का सोलापूरचा विकास झालाय?
सोलापूरचा विकास तर झालेलाच आहे असं नाही आहे. गेल्या दहा वर्षामध्ये थोडाफार विकास बघितला नाही असं, पण जे कॅन्डिडेट होते बी जे पीचे त्यांनी निवडून आल्यानंतर कधी इथल्या पब्लिकच्या संपर्कामध्येच नव्हते. ते जरा खूप चुकीचं आहे ॲक्च्युली, ते असलं पाहिजे. आणि आता आता जे कॅन्डिडेट नवीन उभी राहते प्रणितीताई शिंदे, ते पब्लिकच्या संपर्कामध्ये असं असं ॲक्च्युली काय जे आपण पब्लिक निवडून जे दिलेलं असतात त्याचं पब्लिकच्या संपर्कामध्ये असलं पाहिजे.
praniti shinde
आणि त्या बी जे पीचे जे कॅन्डिडेट होते पब्लिकनी खूप प्रतिसाद देऊन त्यांना निवडून दिला, पण जनतेच्या त्यांनी निराशा केले. कधी त्यांनी परत जनतेसाठी त्यांनी वापस कधीच आले नाही का तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत काय नाही. तसं बघायला गेलं तर खूप प्रॉब्लेम आहे. सात दिवसांनी एकदा पाणी येतं सोलापुरात. तर माझे
स्मार्ट सोलापूर म्हणू शकतो का सात दिवसाला पाणी?
ऑब्विसली नाही, सात दिवसात पाणी म्हणजे एक ॲटलिस्ट एक दिवसाआड जरी असेल तर पाणी बरं वाटतं. पण सात दिवसांनी पाण्याचे स्टॉक करण्यासाठी कोणा आता किती जणांकडे असतं नसतं. आता माझ्याही घरी खूप आता कोणी पाहुणे सुट्टीमध्ये आले तर कधी कधी पाणी राहत नाही शिल्लक, तर प्रॉब्लेम हा खूप मोठा इश्यू आहे पाण्याचा इकडे. आणि बघायला की तसं ॲक्च्युली खूप प्रगती होण्याची बाकी आहे. म्हणजे निवडून येतात कॅन्डिडेट ते संपर्क राहिलं पाहिजे, त्याशिवाय
तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल?
खूप टफ आहे. कारण ह्या ह्या मेजर रिझन आहे की त्या बी जे पीचे दोन कॅन्डिडेट निवडून आल्यानंतर इकडे कोणाच्याही संपर्कात नव्हते. हा मेजर खूप लोकांच्या जे एज्युकेटेड असतात त्यांच्या मनामध्ये आहे ही गोष्ट. नाही असं नाही. मोदी साहेबांचा एक क्रेज आहेच, टफ तर होणारच आहे डेफिनेटली. माझे प्रायोरिटी मी इथं बोलू नाही शकत, माझं वैयक्तिक मत
कुणाला?
वैयक्तिक मी मी आता डिक्लेअर नाही करू शकत, पण मी आहे. हे हे जर दोन्ही गोष्टी दोन्ही गोष्टी पण मी सांगितलं. वैयक्तिक माझ माझं पण असं आहे की संपर्कात असलं पाहिजे. जो कोणी निवडून येईल ना, संपर्कामध्ये असलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत.
म्हणजे विकास केला पाहिजे, त्यांना आपलं मत दिलं पाहिजे.
डेफिनेटली विकास जो संपर्कात असेल तर त्यांच्या अ- अडचणी सांगू शकतो ना आपण. आता समोरच नाही तर आमचा प्रॉ आता माझा प्रॉब्लेम, आमचा प्रॉब्लेम काय, पाण्याचा प्रॉब्लेम कुणाला सांगणार आपण? हा मोठा प्रश्न आहे, छोटा नाही. नगरसेवक काय इतके जास्त लक्ष देत नाहीत ते. ॲक्च्युली हा छोटा एरियाचा प्रॉब्लेम नाही, तो अख्खा सोलापूर जिल्ह्याचा प्रॉब्लेम आहे. छोटा जर असला तर ठीक आहे, आम्ही नगरसेवकाला संपर्क करू, पण पूर्ण जिल्ह्याचाच प्रॉब्लेम आहे. हा इश्यू आहे.
म्हणजे तुम्हाला ताई येतील असं वाटतंय का?
हां,
कारण त्या ग्राउंड लेवल पर्यंत जाऊन काम करतात, लोकांशी संपर्क
येस येस हां, प्रोबॅबिलिटी आहे त्यांची येण्याची, प्रोबॅबिलिटी तर आहेच, कारण ते काम करतात नाही असं, ते पब्लिकच्या संपर्कामध्ये आहे आणि त्यांचं काम बरंच आहे, नाही असं नाही. केलेलं आहे त्यांनी काम. तर त्यांची प्रोबॅबिलिटी तर आहे येण्याची. टफ होईल डेफिनेटली, प्रोबॅबिलिटी त्यांच्याकडे थोडी जास्त आहे.
आता आपल्या एकूण मतदानाच्या लोकसंख्येपैकी बरेच जण मतदान करत नाही, तर अशा लोकांना काय आवाहन करायचं?
चला, केलं पाहिजे, आपला आपला हक्क आहे तो, कारण आपण निवडून देतो, आपल्याला समजलं पाहिजे ना की आपला जो आपला जो रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे आपण ज्याला अ, निवडून देतो ते आपल्यासाठी काम करणार आहे. जर तुम्ही निवडूनच दिला नाही तर अ, म्हणजे काय, तुम सगळे जर अ, मतदान करत असतील ना तर मॅक्सिमम लोकांचं जे चॉईस असेल तो डेफिनेटली म्हणजे चॉईस आपला कॅन्डिडेट मिळेल. तो चॉईस असल्यामुळे कुठे ना कुठे काही ना काही संपर्कामध्ये असेल तो आपल्यासाठी काम करेल, केलं पाहिजे. माझं तर असं
केलं पण पाहिजे आणि निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे, कोणत्याही आमिषाला बळी पडला नाही पाहिजे.
हां, ऑफकोर्स आम्ही त्याचं बिलकुल बळी पडायचं नाही, कोणाला घाबरायचं नाही. काय करणार आहेत ते लोक, कोणाला कितीही धमकी होते, काय घाबरायचं नाही. बिंदास आपलं मत आहे, आपल्या संविधानाने अधिकार दिलेला आहे, तो केलंच पाहिजे आपण. असं वेस्ट जाता कामा नये. कुठलंही इलेक्शन असू द्या, कॉर्पोरेशनचं इलेक्शन असू द्या, विधानसभेचं असू द्या, लोकसभेचं असू द्या, हे मतदान हे केलंच पाहिजे. आपला हक्क आहे तो, आपला हक्क बजावलंच पाहिजे.
दादा, तुझं नाव सांग, काय आहे?
महेश घोडके.
राहायला कुठे?
राहायला विजापूर नाका दोन नंबर झोपडपट्टी, संजय गांधी नगर.
तू शिकतो काय आता?
अं, बारावी झालं आहे, सध्या इकडे आसरात काम करतो तेल दुकानात.
काय मग एज्युकेशनच्या दृष्टीने सोलापूर कसं आहे?
एज्युकेशन दृष्टीने कंपनीत तर नोकरी नाही जास्त, सगळे वसुलीवर घेतात, तसं शिक्षण जास्त नाही आहे काही, म्हणजे घ्यायला पाहिजे सगळ्यांना, म्हणजे तेवढं नाही खास.
म्हणजे कामधंदे नाही आहेत म्हणा म्हणायचं का तुला सोलापुरात?
हां, कामं नाही जास्त, काहीच कामं नाही, म्हणून आम्हाला दुकानात काम करावं लागतं. कंपनीत तर काहीच कामं नाही.
म्हणजे तुझं बारावी शिक्षण होऊन तुला दुकानात काम करावं लागतं.
हो, दुकानात काम नाही.
शिक्षण शिक्षण झालं की मुलं पुण्या मुंबईला जातात, हे कितपत योग्य आहे?
हो,
म्हणजे अ, शिक्षण झालेले मुलं सोलापुरात काम करायला पाहिजे, सोलापूरचा विकास होईल ना त्या अनुषंगाने.
कसं हां, म्हणजे कसं इथं I T पण नाही आहे, I T
तुला काय?
म्हणजे इथं कसं कंपनीत तर जास्त कामं नाही.
नाही आहे.
मी मध्ये लॉकडाऊन नंतर गेलतो चार पाच महिने पुण्याला. इथं जॉब आहेत पण परवडत नाही आपल्याला, सगळं रूम भाडं वगैरे सगळं त्यातच खर्च होतं सगळं, म्हणजे परवडत नाही. इथं कसं इथं त्याच्या कमी पगार आहे पण राहू दे, कसं तर ॲडजस्ट करतो त्याच्यामुळे.
सोलापूरचा विकास झालाय का वाटतंय का तुला?
विकास तर काहीच झाला नाही, व्हायला पाहिजे. कंपन्या वगैरे इकडे यायला पाहिजे, चांगलं होतं. म्हणजे आता विमानतळ चालू झाल्यावर मग सगळ्यांना कामं भेटणार ना तिकडे, अजून नाही चालू झालं.
म्हणजे रस्ते, तू राहतो त्या ठिकाणी रस्ते वगैरे, पाणी कसं आहे?
अं, रस्ते वगैरे चांगले, तर पाणी पण सहा सात दिवसांनी येते, पाणी पण असं चार पाच दिवसांनी येत नाही. पहिला कसं तीन चार दिवसांनी येत होतं, आता सहा सात दिवस लागायला यायला.
स्मार्ट सोलापूर मग म्हणू शकतो का आपण त्याला?
आता म्हणू शकत नाही तेवढं पण, हं. तेवढं व्हायला कामं, पण पन्नास टक्के कामं झालेत, अजून नाही झालं कामं.
आता निवडणूक आहे, तू मतदान करतो का?
हां, मी आज फर्स्ट टाइम मतदान आहे माझं त्यावेळेस. हां, करणार.
किती एक्साइटेड?
एक्सायटेड हाय, म्हणजे ऑनलाईन काढलं, आता तेच काढलो, कार्ड काढलो मी आता मतदानचं. सात तारखेला मतदान करणार आहे.
कोण निवडून येईल असं वाटतंय?
माझ्या मते ram satpute यांना यायला पाहिजे त्यांनी, आम्ही त्यांना हे करतो, सपोर्ट करतो.
म्हणजे ते अं, कोणाच्या परिचयाचे नाहीत असं म्हणतात, पण इथे काही परिचयाचे आहेत, ग्राउंड लेवलला जाऊन काम करतात, हे कितपत योग्य आहे? म्हणजे परिचय असणं गरजेचं आहे का?
अं, आहे ते पण आहे, पण कसं सगळे आम्ही मित्र वगैरे त्यां पहिल्यापासून ते कसं B J P त्यांना करत आलं.
B J P.
मोदी पण कामं केले सगळे आणि घरकुलमध्ये घरं पण दिले त्यांनी सगळ्यांना. पुढे जे करेल चांगलं.
म्हणजे मोदींनी काम केले म्हणून.
हो, बीजेपी आहो.
हां, मोदी मोदी कामं कर. कसं आता सोशल मीडिया आलाय, सगळं कळत आहे. Instagramवर सगळे त्यांचेच व्हिडिओ असते सारखे.
त्यांचेच. आता दहा वर्षात तरी पण लई चेंज झालंय.
सोशल मीडिया मो घरी बसल्या ठिकाणी मोबाईलवर सगळं माहिती कळतं. असं नाही कोणाकडनं ऐकणं, असं नाही, सगळं मोबाईलवर माहिती येतं.
आता परवा मोदींची सभा झाली, गेला?
अं, सभेला नाही गेलं, थोडं अर्जंट काम होतं कामावर, जा जमलं नाही तेव्हा. मित्र वगैरे गेलते.
आता सात तारखेला मतदान आहे, तू युवा वर्गांना काय सांगशील? मतदान करावं का?
म्हणजे विचार करून मतदान करावे सगळेजण, पुढचं भविष्य आपल्या हातात आहे आता.
मतदान करा.
मग अं, चांगलं जर निवडून आले तर चांगलं व्हायला पाहिजे कामं, असं नाही.
सिटी सोलापूर स्मार्ट व्हावं. काम इथेच व्हावं I T I.
तुझं नाव सांगा.
Omkar Mahagaonkar.
तुला काय वाटतं निवडणुकीविषयी?
काय नाही, बीजेपी आहो. म्हणजे जे सात सत्तर वर्ष झालं ते केलं नाही काँग्रेस, दहा वर्षात ते मोदी करून दाखवलंय. सो आपलं सोलापूर थोडं चेंज चेंज झालं आहे. पहिला कसं होतं रस्ते बिस्ते, आता थोडं बदल झालाय. म्हणजे बी हो, शंभर टक्के.
म्हणजे मोदींची गॅरंटी आहे?
जे म्हणतात जो राम को लाएंगे हम उनको लाएंगे, असं आहे.
काय काय कामं केलेत एकंदरीत तुला काय म्हणजे?
म्हणजे आमच्या एरिया तर रस्ते बनले, हायवे. मी इकडे इकडे राहतो अशी चौकला. रस्ते, पाणी चांगलं झालंय. पहिले रस्ते बरोबर नव्हते, आता रस्ते झाले. तर म्हणजे सध्या आता I T पण वाढले आहे आता, ते काम चालू आहे. आणि ते नाही रेनगर ते घरे पण वाटले तर गरीब लोकांना, म्हणजे सगळ्यांना मिडल क्लास लोकांना पण घरोघरी गॅस गेले आजकाल, गॅस चाललाय, रेशन चाललंय. त्यांच्यामुळे बीजेपी पण सगळं व्हायला ना. पहिलं असं होत नव्हतं. पण रेशनिंग करता खूप हे होणार, किरकिरी भांडणं. म्हणजे आता त्यांच्यामुळं सगळ्यांच्या घरी रेशनिंग चाललंय, गॅस चाललंय, पाणी सगळं म्हणून.
म्हणजे गरिबांना घर मिळतं.
हो, मिळाले की रेनगर आता मोठं चाललेलं आहे सिटी ते रेनगर.
युवा वर्गाला काय सांगशील मतदानाविषयी?
असं काय नाही, बघून करा की आपलं सोलापूर चांगला व्हावं, समजा इथेच आपल्या I T field व्हावं, आपल्या इथेच जॉब भेटावं, कुठं बाहेर जाऊ नये फॅमिली सोडून, इथे आपला जॉब भेटावं असलेला वोट करा.
नवीन जे खासदार निवडून येतील त्यांच्याकडे काय अपेक्षित तरुणांच्या?
की असं म्हणजे की जॉब इथेच compulsory नाही, I T field I T वाल्यांना जे आहे बा मेडिकल सगळेजण इथंच खोलावं I companies मोठे मोठे ब्रँड्स, म्हणजे कुठं आपल्याला बाहेर जायची गरज नसू नये, इथं असावं जॉब सगळ्याला, सगळ्यांना इथे जॉब भेटावं असं, म्हणजे फॅमिलीपासून लांब जाऊ नये ना, इथेच जॉब भेटावं असं, म्हणजे I T इथे ऑफ पूर्ण असं इच्छा आहे.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.